कोणी कोणाचा कोथळा काढत नाही, तर आम्ही बरोबर काम करतोय. आणि एवढं eknath shinde साहेब आहेत, ते संयमानं सर्व गोष्टी घेतात, ऐकतात आणि त्या पद्धतीने कारवाई सुद्धा करतात. हो, 35 आमदार फोडणार, 10 आमदार फोडणार, काय हे जे आकडे असतात ना, अशा पद्धतीने नसतं होत राहत. निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे नेते मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब असतील, eknath shinde साहेब असतील, हे वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या सभा धडाक्यात त्यांच्या सुरू आहे. मग अशा वेळेला एकत्रित येणं याला आम्ही जास्त महत्व देत नाही. आता रात्री ते या हॉटेलमध्ये आले, 8-8 सभा, 10-10 सभा हे नेते लोक घेतात आणि आल्याबरोबर थोडासा रेस्ट पाहिजे आणि आपण सकाळी भेटूया अशा भावनेतून फक्त त्यांची भेट झालेली नाही. परंतु आले मग रात्री एकमेकाला उठवलं का नाही, त्यांच्या हातात हात का नाही घेतला, हे प्रश्न आमच्या समोर गौण आहे. devendra fadnavis साहेब असेल, eknath shinde साहेब असेल, अजितदादा असतील, यांचे संबंध अत्यंत चांगले आहेत. परंतु कोणीतरी त्याच्यात आणखीन काहीतरी याच्यात बिनसलं की काय या पद्धतीचे जे काही बातम्या पेरायचा प्रयत्न करतात त्याच्यामध्ये कोणते तथ्य नाही.
अमित शाह हेच शिंदे सेनेचा कोथळा काढणार असं sanjay raut म्हणाले.
बऱ्याच दिवसांनी आज आले ते आणि बोलले.
संजय राऊतने आजारपणातून उठल्यानंतर कमीत कमी शुभ बोलायचं पाहिजे होतं, परंतु त्यांनी नेहमीप्रमाणेच अमित शहा कोथळा काढणार वगैरे वगैरे जे काही statement केलेले त्याला काही अर्थ नाहीये. अमित शहा साहेबांचे आणि मोदी साहेबांचे, एकनाथ शिंदेचे साहेबांचे संबंध कसे ते अख्खा महाराष्ट्र जाणतोय. युतीमध्ये असताना आम्ही एकमेकाला सहकार्य करण्याच्या भूमिकेत असतो आणि म्हणून कोणी कोणाचा कोथळा काढत नाही, तर आम्ही बरोबर काम करतोय. आणि एवढं eknath shinde साहेब आहेत, ते संयमानं सर्व गोष्टी घेतात, ऐकतात आणि त्या पद्धतीने कारवाई सुद्धा करतात.
नगरपालिकेच्या निवडणुकीत महायुतीमध्ये जी कटुता आहे ती महानगरपालिकेच्या निवडणुकीत दिसू नये म्हणून दिल्लीत महायुतीच्या नेत्यांची वरिष्ठ पातळीवर बैठक होणार असल्याचं कळतंय. म्हणजे काय नेमकं?
तुम्ही आणि ते
नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पूर्वीच devendra fadnavis साहेबांनी, eknath shinde साहेबांनी हे स्पष्टपणे सांगितलं होतं की हे स्थानिक पातळीच्या निवडणूक आहेत, म्हणून त्या ठिकाणी निवडणूक लढवताना तेथील जो काही पदाधिकारी असेल, आमदार असेल, जिल्हा प्रमुख असेल, तालुका प्रमुख असेल, यांनी त्या पातळीवर निर्णय घ्यायचा आहे. जर नाही जर युती झाली तर स्वतंत्र लढा, परंतु एकमेकावर खालच्या पातळीवर कोणीही टीका करायची नाही असे संकेत दिलेले आहेत. म्हणून या निवडणुकीमध्ये जर तुम्ही पाहत असाल, भाजप पण आहे, राष्ट्रवादी पण आहे, Shivsena आहे, हे सर्वजण आपापल्या पद्धतीने लढतायत आणि मला वाटतं अखेरला याचा शेवट हे गोड होणार आहे.
35 आमदार तुमचे फोडणार आणि तुम्हाला वाटते तुमच्या मागे अमित शहा आणि अजून एक जण आहे दिल्लीमध्ये, तुमच्या मागे कुणीही राहणार नाही, तुमचे हाल होणारच आहे, असंही साहेब sanjay raut म्हणाले.
हो, 35 आमदार फोडणार, 10 आमदार फोडणार, काय हे जे आकडे असतात ना, अशा पद्धतीने नसतं होत राहत. ही जी काय कार्यपद्धती जर शिकायची असेल तर आमच्याकडून शिका ना.
1.5 वर्ष आम्ही कसं काम प्रॅक्टिस केल्यानंतर सुद्धा तुमच्या बुडाखाली कधी गेले निघून सर्वजण, तुम्हाला सुद्धा ते कळालं नाही आणि ती खुर्ची ओढायचं काम सुद्धा आम्हीच केलेलं आहे. म्हणून आम्हाला कोण फोडणार या भ्रामक कल्पनेमध्ये त्यांनी राहू नये. आम्ही मजबूतीने आहोत, एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात काम करत आहोत आणि आमच्यातला कोणीही एकही माणूस इकडे तिकडे जाणार नाही.
बरं,
शहाजी
eknath shinde अमित शहाचे आश्रित आहेत आणि आश्रित हे स्वाभिमानी.
सांगोल्यामध्ये शहाजी बापू आणि शेकापच्या कार्यालयावर भरारी पथकाने रेड मारलेली आहे.
बापूंच्या कार्यालयावर
सत्तेचा दुरुपयोग होतोय अशी टीका होते.
पैसे वाटप होत होता तिथे म्हणून.
शहाजी बापूंनी 2 दिवसापूर्वी जे काही statement दिलं त्यानंतर झालेली कारवाई यावर शंका घेण्यासारखं निश्चित आहे. याबद्दलचं गांभीर्य समजून एकनाथ शिंदे साहेबांनी त्याची दखल घेतलेली आहे. निश्चित ते वरिष्ठ पातळीवर यावर बोलले असतील, परंतु झालेली तातडीची कारवाई मला वाटतं ती योग्य नव्हती.
एकनाथ शिंदे यांच्याकडे नैतिक बळ नाही आणि नैतिक बळ नाही.
एक वाक्य तुम्हाला सांगतो.
अमित शहाचे ते राजकीय आश्रित आहेत आणि आश्रिताकडे स्वाभिमान, संघर्ष गोष्टी बिनकामाच्या ठरतात आणि आश्रितांनी फेकलेल्या तुकड्यावर जगायचे असते, असे sanjay raut.
अहो, एकनाथ शिंदे साहेबांकडे बळ नाही तर कशाला त्याच्या विरोधात बोलता तुम्ही?